चंद्रपूर येथे माहिती अधिकारी, पोलीस मित्र आणि पत्रकार संरक्षण सेना, यहुवा इरे फाउंडेशन चंद्रपूर आणि इंडिया 24 न्यूज यांच्या संयुक्त विद्यमानं सातवा वर्धापन दिन, महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय गौरव पुरस्कार आणि सत्कार सोहळा तसेच विदर्भ महाअधिवेशनाचं आयोजन करण्यात आलं आहे. हा भव्य सोहळा शनिवार दिनांक 28 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी 11:30 ते सायंकाळी 5:30 या वेळेमध्ये कर्मवीर दादासाहेब कन्नमवार सभागृह येथे पार पडणार आहे. कार्यक्रमाचे उद्घाटन अशोक उईके, जिल्हा पालकमंत्री तथा आदिवासी विकास मंत्री यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रतिभा धानोरकर, खासदार, चंद्रपूर वाणी लोकसभा मतदारसंघ उपस्थित राहणार आहेत. मुख्य मार्गदर्शक म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रलय मशाखेत्री सर उपस्थित राहतील, तर आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय अध्यक्ष तथा सदस्य, अल्पसंख्याक आयोग, भारत सरकार, दिल्ली येथील डॉक्टर अविनाश भाऊ सकुंडे यांची प्रमुख उपस्थिती लाभणार आहे. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून माजी पालकमंत्री तथा आमदार विजय वडेट्टीवार, आमदार किशोर जोरगेवार चंद्रपूर, आमदार बंटीभाऊ भांगडिया चिमूर यांच्यासह चंद्रपूर जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्र शिंदे, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे अध्यक्ष, महानगरपालिका आयुक्त, अप्पर पोलीस अधीक्षक तसेच विविध मान्यवर उपस्थित राहणार. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र रत्न राज्यस्तरीय गौरव पुरस्कारांचे वितरण तसेच विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सत्कार करण्यात येणार आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांचीही विशेष आकर्षण म्हणून मांडणी करण्यात आली आहे. कार्यक्रमाची प्रस्तावना तुळशीराम जांभूळकर, मुख्य संपादक, इंडिया 24 न्यूज आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, माहिती अधिकार करणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून यहुवाईरे फाउंडेशनचे CEO director doctor Ramesh Kumar Borkute, Maharashtra प्रदेश महिला अध्यक्ष, इंडिया 24 न्यूज संपादिका शिल्पाताई बनकर उपस्थित राहतील. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजक राज जांभूळकर, मुख्य कार्यकारी संपादक, इंडिया 24 न्यूज, यहुवाईरे फाउंडेशनच्या अध्यक्षा एलिजा बोरकुटे, किशोर मोठे, राजेंद्र गेडाम, जयंतीलाल देढिया आणि डॉली रेशीम नंदेश्वर आदी मान्यवर उपस्थित राहतील. या राज्यस्तरीय अधिवेशन आणि गौरव सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे. सत्यवेद न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, चंद्रपूर.